नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये एका ताईंची वेट लॉस जर्नी आपण पाहणार आहोत. 65 किलो वजनावरून त्या कशा 49 या वजनापर्यंत आल्या, त्यांचा हा प्रवास एकदम रोचक आहे. बरेच हेल्थ इश्यू त्यांना होते, तर त्या एक आपल्यासाठी खूप चांगलं उदाहरण आहेत की 50 वयाच्या नंतरही कशा प्रकारे आपण फॅट लॉस, वेट लॉस करू शकतो. तर चला पाहूया त्यांची वेट लॉस जर्नी.
माझ्या तब्येतीबद्दल तुम्हाला पहिलं सांगायचं म्हणजे मी 2012मध्ये माझं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं. त्यावेळेस खूप प्रॉब्लेम आले मला. जवळजवळ 2-3 वेळा ते माझे प्रॉब्लेम आले. त्याच्यानंतर मग परत ऑपरेशन करावं लागलं. पहिलं गर्भपिशवी काढली, नंतर परत मग थोडं चांगलं नाही झालं म्हणून परत ऑपरेशन केलं आणि नंतर परत 6 महिने असं आलं की मला हर्निया झाला. अशा प्रकारे मी जवळजवळ 1.5 वर्ष तर अंथरुणावर होती आणि हर्निया झाल्यामुळे मला डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही काळजी घ्या शरीराची. पण नंतर मग हर्नियाचं ऑपरेशन झाल्यावर मला काहीच करता येईना. मग मला माझं वजन खूप वाढत गेलं. सांगण्याचं हे म्हणजे काय, माझं वजन खूप वाढत गेलं. वजन वाढल्यावर 2-3 म्हणजे वर्ष मला काहीच करता आलं नाही, कारण हर्नियाचं ऑपरेशन असल्यामुळे आपल्याला काही करता येत नाही. मग वजन वाढल्यामुळे मला भरपूर प्रॉब्लेम झाले. माझे पाय सुजायला लागले. वरच्या शरीराचं जे वजन असतं ते खाली पायांवर पडायला लागलं. पाय सुजायला लागले, चालताना मला प्रॉब्लेम यायला लागला. मग मी आर्थोपेडिक यांच्याकडे गेली, पाय दुखतात त्याच्यासाठी. मग त्याने सांगितलं मला वजन कमी करा. मग त्याने रक्ताचे रिपोर्ट वगैरे काढले. रक्ताचे रिपोर्ट काढल्यावर ते मला कोलेस्ट्रॉल वाढलं तुमचं, युरिक ॲसिड हे झालं वाढलं आहे, त्याच्यामुळे मग तुम्ही आता वजन कमी करा. पण वजन कमी करणार कसं, मला जास्त प्रकार मी सांगायचे की आर्थोपेडिकवाल्याकडे गेली, त्यांनी मला फिजिओथेरपी दिली की असे असे प्रकार करा. मग त्याने मी थोडे थोडे करायला लागले की माझं पोटावरचे न देता त्यांनी थोडे थोडे असे बॅलन्स केले. त्याच्यामुळे मी तसे प्रकार करून जवळजवळ म्हणजे 16पासून मी चालू केली. 12मध्ये ऑपरेशन झालं, 16पासून म्हणजे जसं जसं माझं वजन वाढायला लागलं तेव्हापासून मी चालू केली. मग माझं वजन तरी पण 65वरनं 62वर आलं, 62वरनं मग मी चालायला पण जायची सकाळची, तरी वजन माझं काही कमी व्हायचं नाही. मग 65वरनं मग नंतर थोडं थोडं मला कोणी सांगितलं की थोडं जेवण कमी करा, मग मी जेवण थोडं कमी केलं. पण 65वरनं मग 57वर आलं. 57वर आलं त्याच्यानंतर मग मी काय केलं, थोडं थोडं मला काही समजेना, माझं वजन डॉक्टर म्हणायला लागले तुमचं वजन उंचीप्रमाणे 47 ते तर 45 पाहिजे. मग आता 45 एवढ्या वजनावरून 45 वजन कसं करायचं मला काहीच सुचेना. मग गेल्या वर्षी मी यूट्यूबवर नीता मॅमचा व्हिडिओ बघितला, मग त्यांना मी फोन करून विचारलं, त्यांनी मला मग ऑक्टोबरमध्ये डाएट प्लॅन दिला, त्यांच्याकडून मी घेतला की तुमच्या डाएट प्लॅनने मला कितपत वजन कमी करता येईल. मग त्याच्याप्रमाणे माझं 53-54वर आलं वजन. आणि डिसेंबरच्या महिन्यात म्हटलं एवढे आलं वजन, मग डिसेंबरला मला परत त्यांनी दुसरा डाएट प्लॅन दिला, मग वैयक्तिक. मग त्याच्याप्रमाणे मी परत वजन, आणि त्यांनी मला सांगितलं की काही खाल ते 32 वेळा चावून खा आणि योगा हा त्यांचा बघून बघून करा म्हणून सांगितलं. मी त्याप्रमाणे मी योगा करायला लागला. आता हर्नियाच्या ऑपरेशनला माझं 10 वर्ष झालेली आहेत, त्याच्यामुळे मी ते करू शकले त्यांचे प्रकार, वेगवेगळे प्रकार. असं करून आता मी माझं वजन 49वर येऊन टेपलं आहे. त्यामुळे मी एवढं कंट्रोल केलं आहे की आता चहा सोडला आहे, नीता मॅमप्रमाणे चहा सोडला आहे, त्याच्यामध्ये भात सोडला आहे, मग किंवा की खाताना फास्टिंग सांगितलं त्यांनी ते केलं करते आहे. असं हळूहळू हळूहळू करत 32 वेळा चावून खाण्यात मला खूप प्रॉब्लेम होत होते, तरी पण मी खाते की काही खाल्लं मी खाताना आता सर्व खाते. पण आता समजा दुपारी मी उशीर झाला जेवणाला आणि रात्री मला नाही खायचं तर मी रात्री फक्त पातळ वरण खाते बस. असं करून मी माझं डाएट प्लॅन म्हणजे जे डाएटवर पूर्ण लक्ष केंद्रित करून मी आता माझे पाय वगैरे काही सुजत वगैरे नाही आणि एवढं वाटतं की घरातली कामंही मी पूर्ण करू शकते आता सर्व. असं उठ मला बसता पण येत नव्हतं, ते आता पूर्ण बसता येतं, किंवा खुर्चीवर आपण चढायचं झालं तर मला चढता येत नव्हतं, ते आता मी चढायला लागली आहे. मेन म्हणजे डॉक्टरांनी माझी ब्लड प्रेशरची गोळी बंद केली आहे, हा एक मोठा फायदा झाला आहे त्याच्यामुळे. दम लागायचा चालल्यावर वगैरे तो आता लागत नाही किंवा असं. त्यामुळे thank you Nita ma'am. आणि तुम्हीही सखीनू त्यांचे डाएट प्लॅन किंवा काय योगा वगैरे लक्ष देऊन केलं किंवा काय केलं तर तुम्ही तुमचंही वजन असंच कमी होईल, पण खाण्यावर पण थोडं आपलं कंट्रोल ठेवला पाहिजे. माझं गर्भपिशवीचं ऑपरेशन 43 वर्षात झालं आहे, माझ्या वयाच्या 43 वर्ष. आणि आता माझं वय वय आहे 54. तर आणि अशी त्यावेळेस माझं जर गर्भपिशवी झालं ते 5 ऑपरेशन एकदम झाले. म्हणजे 3 वेळा मला हे झालं, सेप्टिक होऊन होऊन ते प्रॉब्लेम व्हायचा. असं 2 मग पूर्ण ऑपरेशन केलं. मग आता ही सिजर अशी करून 5-6 ऑपरेशनं झाली आहेत. पण मी माझे विचार की मला बारीक व्हायचं हे विचार मी सोडले नाहीत. त्यामुळे मी आता म्हणजे चांगल्या ह्या परिस्थितीत आहे, एवढी ऑपरेशन करूनही. त्यामुळे तुम्ही सगळी लक्षात ठेवा, ऑपरेशन झालं म्हणून आपलं अंग सुष्ट किंवा आपल्याला काय होणारच नाही हो, म्हणजे आपल्याकडून अशी गैरसमज करून घेऊ नका. ते आपण प्रगती केली आपल्या जीवनावर तर आपण सक्सेस होऊ शकतो. ते आपल्याकडेच आहे. स्वतःचं जीवनशैली कशी बदलायची ती हे माझ्याकडून म्हणजे मी एक उदाहरण आहे तुमच्यापुढे.
तुम्हाला सुद्धा घरात राहून वजन कमी करायचं असेल तर माझे योगा क्लासेस आणि एक्सरसाइज क्लासेस तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्या माहितीसाठी तुम्ही इथे संपर्क करू शकता. त्याशिवाय वैयक्तिक डाईट प्लॅनसुद्धा बनवून दिला जातो. त्याची माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवरती मला संपर्क करू शकता. फक्त आधी संपर्क करा, मग फोनवर बोलण्याची वेळ आपण निश्चित करू शकतो. आणि ज्यांना फास्ट वेट लॉस करायचा आहे, फास्ट फॅट लॉस करायचा आहे, त्यांच्यासाठी 1 जूनपासून 31 ऑक्टोंबरपर्यंत या 5 महिन्याची एक फॅट लॉस मोटिवेशन बॅच सुरू होत आहे. या मोटिवेशन्स बॅचमध्ये तुमचे 15 ते 20 किलोपर्यंत वजन 5 महिन्यात कमी होऊ शकते. त्याचा काय प्लॅन आहे, त्याची किती फीज आहे, यासाठी सुद्धा तुम्ही या नंबरवरती चौकशी करू शकता.